पारिश्वाड इथं रक्तदान शिबिराला चौतीस जणांचा सहभाग. पारिश्वाड, तालुका खानापूर इथं ग्रामपंचायत, तालुका आरोग्य खाते यांच्या संयुक्त विद्यमाने पारिश्वाड प्राथमिक आरोग्य केंद्रात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. शिबिराच्या अध्यक्षस्थानी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश किवड सन्नावर उपस्थित होते. पारिश्वाड ग्रामपंचायत पी डी ओ अक्षय अक्सिमनी, डॉक्टर रवींद्र पाटील, लोकळी ग्रामपंचायत पी डी ओ विनोद मुतगी तसेच उमेश तलवार, संगमेश्वाली ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश किवड सन्नावर यांनी दीप प्रज्वलन करून शिबिराची सुरुवात केली. या रक्तदान शिबिरास चौतीस जणांनी सहभाग दर्शवून रक्तदान केले. यावेळी बोलताना डॉक्टर रवींद्र पाटील म्हणाले की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. प्रत्येकानं एकदा तरी रक्तदान करून समाजसेवा करावी, कारण रक्तदान सारखे इतर कोणतेही दान जगात नाही. यासाठी रक्तदान करावे. रक्तदान केल्याने शरीर सदृढ बनते असे सांगितले. यावेळी पारिश्वाड प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी, गावचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.